आणि यानंतर एक मोठी बातमी अशी की कोपरगावच्या टाकळी शिवारात एक घटना घडलेली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात चार वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाला. संतप्त जमा जमावाने मृतदेहासह नगर मनमाड मार्गावरती रास्ता रोको आंदोलन करायला सुरुवात केली आहे. पोलिसांसह वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. आता आपण बघतोय की जुन्नर तालुक्यातल्या बिबट्यांच्या हल्ल्याच्या सत्रानंतर आता कोपरगावमध्ये देखील म्हणजे अहिल्यानगरमधल्या कोपरगावमध्ये टाकळी शिवारात घटना घडलेली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात एका चार वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. संतप्त जमाव जमावाने मृतदेहासह नगर मनमाड मार्ग जो आहे तो रोखून धरला, रास्ता रोको आंदोलन करायला सुरुवात केली आहे. पोलिसांसह वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे आपल्या बरोबर आहेत. हरीश, काय माहिती याबद्दल?
विशाल, आपण जर बघितलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वत्र बिबट्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये वास्तव्य बघायला मिळतंय, कारण हा ऊस क्षेत्र असलेला मोठा जिल्हा आहे आणि ज्या ठिकाणी ऊस शेती मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते आणि ऊसाच्या क्षेत्रामध्ये हे बिबटे राहत असतात. कोपरगाव तालुक्यातल्या टाकळी शिवारामध्ये आज साधारण दुपारी चार ते पाच वाजेच्या दरम्यान नंदिनी प्रेमदास चव्हाण ही जी चार वर्षीय चिमुकली आहे हिच्यावरती बिबट्याने हल्ला केला आणि त्यामध्ये तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हिच्या शिव शवविच्छेदनानंतर जे नागरिक आहेत किंवा जे नातेवाईक आहेत हे सगळे संतप्त झाले आणि कुठेतरी वन विभागाच्या ज्या कारभाराच्या विरोधामध्ये सगळेजण रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि नगर मनमाड महामार्ग जो आहे तो कोपरगावमध्ये त्यांनी अडवून धरलेला आहे. आता सुद्धा त्या ठिकाणी रास्ता रोको सुरू आहे. संतप्त सगळा जमाव झालेला आहे. कुठेतरी हा बिबट्यांचा बंदोबस्त केला जावा या मागणीसाठी सगळा जमाव रस्त्यावरती उतरलेला दिसतोय आणि वन विभागाच्या या कामाच्या विरोधामध्ये जो जनप्र क्षोभ आहे तो आपल्याला बघायला मिळतो आहे. विशाल.
त्यामुळे जोपर्यंत या सगळ्या प्रकरणात नरभक्षक बिबट्याला पकडलं जात नाही, कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही अशी भूमिका या ग्रामस्थांनी घेतली. धन्यवाद हरीश या सगळ्या माहितीबद्दल. आता पाहूयात अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारनं बत्तीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं. जाहीर केलेल्या पॅकेजचा पंचनामा उद्धव ठाकरेंनी बांधावर जाऊन केला, तेव्हा शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली. उद्धव ठाकरे म्हणाले, सरकार दगाबाज रे.
दगाबाज रे पॅकेजचं काय झालं रे? उद्धव ठाकरे शेतकऱ्यांच्या बांधावर. सत्ताधाऱ्यांचे ठाकरेंवर टीकेचे बाण.
अनेक शेतकरी असे सर दोन हजार तीन हजाराच्या पुढे पैसे आलेले नाहीत. एनडीआरएफ त्यांनी कशानुसार साडेआठ हजाराचा त्यांनी तीन तुकडे केलेत. कुणाच्या खात्यावर पाच हजार शंभर, कुणाच्या खात्यावर तीन हजार शंभर आलेत का ह्याच्या पुढे काय पैसे?
आज तागायत एकाही शेतकऱ्याला अतिवृष्टीसाठी नुकसानीसाठी एकही रुपया सर आम्हाला प्राप्त झालेला नाही.
हा आक्रोश आहे मराठवाड्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा. उद्धव ठाकरेंच्या समोर या शेतकऱ्यांनी आपली वेदना मांडली. मराठवाड्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीनं हाहाकार उडवला. या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारनं एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं, मात्र त्यानंतरही अनेक शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. काही शेतकऱ्यांना अत्यंत तुटपुंजी मदत मिळाली. त्या पार्श्वभूमीवर सरकारला दगाबाज रे म्हणत उद्धव ठाकरे या पॅकेजचा आढावा घेण्यासाठी चार दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. शेतकऱ्यांच्या मदतीच्या पॅकेजबाबत उद्धव ठाकरेंनी सवाल उपस्थित केलाय.
दिवाळीच्या आत आम्ही पैसे देऊ बोलले होते ना, दिवाळी होऊन गेली, आता ती काय दुसरं तुळशीचं लग्न ज्याला म्हणतो ते पण होऊन गेलं. हा, पैसे मिळणार कधी? म्हणजे नुसतं पंचांग काढतायत, मुहूर्त मागून मुहूर्त काढतायत, पण मदतीच्या नावाने ठणठणाट.
काही दिवसांपूर्वी बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन केलं. त्यावर समिती स्थापन करत येत्या तीस जूनपर्यंत कर्जमाफीचा शब्द महायुती सरकारनं दिला. कर्जमाफीबाबत सरकारच्या अभ्यास धोरणावर ठाकरेंनी सरकारला खडे बोल सुनावले.
एक ठराविक मुदत, मी तर म्हणेन आम्हाला जूनची मुदत मान्य नाही, आत्ताच्या आत्ता कर्जमुक्ती करा, तातडीने पन्नास हजार रुपये हेक्टरी द्या. आणि ते केलं नाही तर तुमच्या निवडणुका तुम्ही लावताय. आता निवडणूक काढून घेण्यासाठी म्हणून आज जूनचा वायदा केलेला आहे, कारण नगरपालिका परिषद यांच्या त्यांनी आचारसंहिता लावली म्हणजे तिकडे काय बोलायचंच नाहीये. आणि मग तिकडे जिंकल्याचा आविर्भाव केला, कारण मतचोरी हा सुद्धा विषय पोहोचला की नाही तुमच्यापर्यंत. म्हणजे एकतर खोटं बोलायचं.
शेतकऱ्यांशी संवाद साधत असताना उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांसह महायुती सरकारवर सवालांच्या फैरी डागल्या. त्याचसोबत शेतकऱ्यांना आपली ताकद दाखवण्याचं आव्हान केलं.
या सरकारविरुद्ध आता आपल्याला एकवटावंच लागेल. म्हणून मी सगळ्यांना नेहमी सांगतो की तुम्ही शेतकरी म्हणून एकवटत नाही तोपर्यंत तुम्हाला तुम्हाला कोणी न्याय देणार नाही. शेतकरी म्हणून एकवटवा, शेतकऱ्याची ताकद. अरे तुम्ही त्या मातीतनं कोंब फोडता तर शेतकरी ह्या सरकारला पाजर नाही फोडू शकत.
या सरकारला पाजर नाही फोडू शकत. शेतकऱ्याची ताकद काय असते ती दाखवून द्या पहिली, आणि ती दाखवण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत.
उद्धव ठाकरेंनी केलेल्या या टीकेला मुख्यमंत्र्यांनीही उत्तर देत शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. तर उद्धव ठाकरे शेतकऱ्यांच्या नावावर राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असल्याचा टोला सत्ताधारी लगावतायत.
चांगलं आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे.
साहेब, दगाबाज रे असा शब्दप्रयोग आपल्या सरकारसाठी केला उद्धव साहेब.
उद्धव ठाकरे टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाहीत. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा आणि हजार रुपये मिळवा.
उद्धव ठाकरेचा दौरा हा केवळ निवडणुकीवर डोळा ठेवून राजकीय दौरा आहे आणि त्यांचा दौरा तुम्हाला माहिती आहे, मुख्यमंत्री असताना कधी शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही, मुख्यमंत्री असताना कधी त्या ठिकाणी विधिमंडळात आले नाही, मुख्यमंत्री असताना मंत्रालयाचा दरवाजा कधी बघितला नाही, दोन अडीच दिवस आले. आणि त्यामुळं आता हा राजकीय दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये आता ते मोदीजीवर, माननीय देवेंद्रजीवर टीका करत सुटलेले आहे. पण त्यांनी कधी पॅकेजचा अभ्यास केला नाही, कधी कागद वाचला नाही. त्यांना पूरग्रस्तामध्ये कुठल्या कुठल्या कॅटेगरी येतात हे सुद्धा उद्धव ठाकरेंना माहिती नाही.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उद्धव ठाकरेंनी आक्रमक पवित्रा घेत सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरेंनी हा मुद्दा हाती घेतल्यानं शेतकऱ्यांसाठी सरकारनं जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचं मोठं आव्हान सरकारसमोर आहे. Bureau report, news eighteen Lokmat.